Nashik Peth रोडवर असलेल्या आर टी ओ कॉर्नर सिग्नलवर एकाच वाहनानं पाच ते सहा वाहनांना पाठीमागून येऊन धडक दिल्यानं मोठा अपघात घडलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आर टी ओ कॉर्नर येथून चारचाकी पिकअप वाहन जात असताना सिग्नलच्या बाजूलाच उभ्या असलेल्या वाहनांना पिकअपनं मागून येऊन जोरदार धडक दिल्यानं हा अपघात घडला. एका पाठोपाठ धडक दिल्यानं अनेक वाहनांचं मोठं नुकसानही झालंय. यामध्ये एक ओमनी कार, एक एक्सयूव्ही कार आणि चार दुचाकींचा समावेश असल्याचं देखील समोर आलंय. या अपघातात तीन ते चार जण जखमी झाले असून त्यांना जवळीलच खासगी रुग्णालयामध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तेवीस वर्षीय तरुणीचा देखील समावेश होता. मात्र औषध उपचार दरम्यान त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पेश विजयराज सुराणा, मी कन्सल्टंट फिजिशियन आहे सिनर्जी हॉस्पिटल nashik Dindori road येथे. आज अ, साधारणतः दुपारी पावणे बारा वाजता अ, चार पाच अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे आर टी ओ कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअपवाल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लोक इंज्युअर झाले. त्यात एक तेवीस वर्षाची मुलगी होती. ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती. तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण अ, केले आणि अ, तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही, तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता, तिलाही पायाला गंभीर जखा अ, इजा झालेली आहे. आणि अजून एक अ, तीन पेशंट आहेत, त्यांचे अ, अ, दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एखाद्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता आजचा.
Lalit Phulmali, Nashik Mazha news, Nashik.